नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळं प्रत्येक घरात कधी ना कधी दूध असं फाटतंय, म्हणजे खराब होतंय. आपण फ्रीजमध्ये ठेवलं आणि बाहेर काढून उशीर गरम केलं तर ते दूध खराब होतंय जास्त वेळ ठेवल्यानंतर. ते 1 लिटर दूध मग खराब झालं आहे. त्याचं मी दही लावून घेतलं होतं रात्रीच. आता या दह्याचं पूर्ण पाणी आपण काढणार आहे. अशा पद्धतीने चाळणीत ओतून घ्यायचं सर्व दही, संपूर्ण ह्यातलं पाणी नितळून काढायचं. पूर्ण दही दाटसर होस्तोवर आपण पाणी काढणार आहे, त्यातलं गाळून घ्यायचं, चमच्या साहाय्यानं दाबून असं काढायचं. नुसतं पनीरसारखं आपलं हे दही झालेलं आहे. मी इथं 7-8 काजू घेतलेत आणि वेलची घेतले 4-5 सोलून. आता 1 वाटी साखर घेतले. आता आंब्याचा सीझन चालू आहे, काही तर आपण एक आंब्याची रेसिपी पण बनवूया. आता ही सर्व मिक्सरमधून बारीक करून पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. आपण इथं आम्रखंड श्रीखंड बनवतोय. आता मी पेस्ट बनवून घेतली बघा, एखादा काजू राहिला परत अजून बारीक करणार आहे. आता हे सर्व दही त्यात घालून घ्यायचं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात. हे पूर्ण दही आता त्यात घालून घ्यायचं, बारीक पेस्ट बनवायची अजून स्मूथ अशी पेस्ट झाली पाहिजे. आणि थोडंसं मीठ टाकायचं. कोणताही गोड पदार्थ असेल त्यात मीठ चवीसाठी टाकायलाच लागतं. थोडंसं घालायचं आपण मीठ, ती चव अजून जास्त वाढते. बघा मी पेस्ट बनवून घेतले, आपलं ही श्रीखंड तयार झाले बघा, अगदी दाटसर झाले. आता आपण बाउलमध्ये काढून 1-2 तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर अजून दाटसर होतं आहे. अशा पद्धतीने मी करून घेतलं. हे दिसायला तर अप्रतिम दिसते बघा, सुंदर. केसर नाही घातला, कुठला कलर नाही वापरला, काय नाही. वाटीभर आंब्याचं काप मी घेतलेलं होतं, जे अर्धा आंबाच घेतलेला होता.
आता 2 तासानंतर मी काढून घेतले. वरून थोडं काजूचं काप आणि पिस्त्याचं काप घालूया. खूपच चवीला भारी लागणार आहे श्रीखंड. लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडीने खाणार आहे ते श्रीखंड. बघा किती दाटसर झाले. आपण फ्रीजमध्येच 2 तास ठेवलं होतं. तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही काढून खाऊ शकता, नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आरामशीर 4-5 दिवस या श्रीखंडला काहीच होत नाही. रेसिपी आवडली लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपी भेटू आपण. तुम्ही पुरी संगती पण खाऊ शकताय.